15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनी कोणत्या जिल्ह्यात कोण ध्वजारोहण करणार याची यादी जाहीर झाली आणि गोगावले पुन्हा नाराज झाले, कारण रायगडमध्ये अदिती तटकरे ध्वजारोहण करणार आहेत. हिवाळी अधिवेशनानंतर रायगडच्या पालकमंत्रीपदी अदिती तटकरे यांची नियुक्ती झाली होती. मात्र भरत गोगावले आणि समर्थकांनी याला विरोध केला, रास्ता रोको करण्यात आलं. तसेच एकनाथ शिंदे यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केल्याची चर्चा रंगली. त्यामुळे 2 दिवसातच तटकरे यांची नियुक्ती रद्द करण्यात आली. त्यानंतर प्रजासत्ताक दिनी आणि महाराष्ट्र दिनी अदिती तटकरे यांनीच ध्वजारोहण केलं होतं. मात्र पुन्हा महायुतीकडून गोगावलेंना झुकतं माप देण्यात आलंय. गोगावले आणि शिवसेना रायगडच्या पालकमंत्री पदावर ठाम असल्याची वक्तव्य त्यांच्याकडून करण्यात आली. दरम्यान एकीकडे पालकमंत्री पदासाठी एकूणच राजकीय भवितव्यासाठी गोगावले होम हवन त्याचबरोबर पूजा अर्चा करताना दिसले होते. त्यांचा एक व्हिडिओ सुद्धा त्यांच्याच मित्रपक्षातील नेत्यानं माध्यमांसमोर आणला होता, ज्यात ते अघोरी पूजा करत असल्याचा आरोप होत होता. मात्र दुसरीकडे इतकं झाल्यावर सुद्धा महायुतीतल्या वरिष्ठांकडून अदिती तटकरेंनाच पालकमंत्रीपदाचा मान देण्यात येत असल्याचं दिसतंय. पालकमंत्रीपदाच्या भांडणात रायगडच्या विकासाचं काय हा सुद्धा मुद्दा आहे. गोगावलेंची नाराजी उघड उघड दिसून लागली आहे, कारण आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला गोगावले गैरहजर होते. दरम्यान गोगावले जरी कौटुंबिक कारणांमुळे कॅबिनेटला उपस्थित राहत नसले तरी त्यामागे मान अपमानाचं नाराजी नाट्य असल्याची जोरदार राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. नाराज भरत गोगावले हे सध्या दिल्लीत आहेत. दिल्लीत तरी गोगावलेंच्या नाराजीवर तोडगा निघेल का? तोडगा न निघाल्यास गोगावलेंची पुढची भूमिका काय असेल हे पाहणं सध्या महत्त्वाचं.